सर्वेमध्ये आपल्या इथे एक 5 गुंठ्याचा गावठाण प्लॉट आला आहे. डायरेक्ट टेबल प्लॉट हा प्लॉट आहे. इथून इथपर्यंत त्याचा फ्रंटेज आहे, जवळजवळ अंदाजे 50 फुटाचा फ्रंटेज आहे आणि असा डीप 102 ते 103 फुटाचा आहे. 5000 स्क्वेअर फीट म्हणजे 5 गुंठ्याचा प्लॉट आहे हा. हा रोड आपला नानवेली लाईट हाऊसकडे जातो, दिघी पोर्ट रोरो पॉईंटकडे जातो आणि हा जो रोड आहे हा सरळ दिवेआगर, वेळासागर, आदगाव चौपाटीकडे जातो. मेन रोड टच हा प्लॉट आहे आपला. हा direct beach touch, beach access. आपण आता प्लॉटमध्येच चाललोय. प्लॉटवरून मी तुम्हाला दाखवतो. आपल्या प्लॉटलाही फाउंडेशन केलेलं आहे, RC वॉलचं संपूर्ण याला बनवलेलं आहे. डायरेक्ट व्हाईट सँड बीच आहे आपल्या प्लॉटच्या खालच्या बाजूला. व्हाईट सँड बीच आहे. छान असा दृश्य आपल्याला आपल्या प्लॉटमधला बघायला मिळतो. 180 डिग्रीमध्ये घेतो. सर्वे 5 गुंठे, डायरेक्ट बीच टच.